प्रणाम, कैसन बा? हम विनया आप सभी लोगन का हमारे चैनल पे स्वागत करत हई। आज बिहारी स्पेशल रेसिपी littichokha बनावत है, यही लिए थोड़ा सा भोजपुरी बोलने का प्रयास किए हैं। कोई भूल चूक हो गई हो तो माफ़ करिएगा। चला मग रेसिपीला सुरुवात करूया। सर्वात आधी मी इथे भरताचे वांगे घेतलेले आहेत. तर आपल्याकडे हिरव्या रंगाचे देखील वांगे मिळतात, पण हे बिहारमध्ये स्पेशली चोख्यासाठी वापरले जातात, म्हणून मी हेच वांगे घेतले आहेत. त्याला छान चिरा पाडून घेणार. 3 चिरा पाडल्या आणि चेक केलं आतून की किडे वगैरे आहेत का. तर व्यवस्थित चेक केल्यानंतर त्यामध्ये मी प्रत्येक कापामध्ये हिरवी मिरची आणि लसूण छान अशा पद्धतीने खोचून घेणार आहे. त्यानंतर 2 मी टमाटे घेतले, त्यालासुद्धा अशा पद्धतीने चाकूने टोचून घेणार, जेणेकरून जेव्हा आपण गॅसवर त्याला भाजणार तर तेव्हा ते फुटायला नकोत. तर सगळ्याला मी छानपैकी तेल लावून घेतलं आणि मसाज करून घेतलेली आहे. त्यानंतर त्याला गॅसवर ठेवून छान काळं होईपर्यंत सगळीकडून भाजून घेणार आहे. फक्त एवढं लक्षात ठेवा की खूप जास्त गॅस मोठा ठेवल्यानंतर ते आतमध्ये कधी कधी कच्चे राहतात, तर मध्ये मध्ये गॅस मीडियम फ्लेमवर सुद्धा करा. नंतर मी मस्तपैकी बटाटेसुद्धा उकळायला ठेवले, कारण आपल्याला चोखामध्ये बटाटे पण लागणार आहे. आता हे सगळं होईपर्यंत मी इथे लिट्टीसाठी मस्तपैकी आटा तयार करून घेते. तर 4 वाट्या मी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये मीठ टाकलं, ओवा टाकला, 2 चमचे तूप टाकलेला आहे, कलोंजी टाकली आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करणार आणि पाण्याने छान याला मस्त घट्टसर भिजून घेणार आहे. फार घट्ट पण नाही करायचं आहे आणि फार नरमही नाही करायचं आहे. जनरली आपण पोळीला चपातीला जसं भिजवतो ना, त्यापेक्षा हलकंसं कडक ठेवायचं आहे बस. तर हे आपलं व्यवस्थित पीठ बी मळून झालेलं आहे. आता याला मी व्यवस्थित झाकून ठेवून देणार आहे. आता तोपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्ट्या पण होत आहेत. बाजूच्या गॅसवरचं एक वांगं देखील भाजून झालं होतं, तर ते काढून घेतलं आणि जागा रिकामी झाली तर तिथे हिरवी मिरची आणि टमाटे ठेवले भाजायला. सोबतच मी इथे सगळं चॉपिंग करून घेतलेलं होतं. आता मी लिट्टीच्या आतलं जे फिलिंग असतं ते बनवणार आहे. तर ते फिलिंग जे आहे ते सत्तूच्या आट्याचं असतं. तर सत्तूचा आटा रेडीमेड देखील मिळतो, पण मी घरी बनवत आहे. तर त्यासाठी मी 2 वाटी फुटाणे घेतलेले आहे, पण बिना सालीचे फुटाणे. तुम्ही या जागी डाळ्या ज्या असतात ना त्यांचा वापर देखील करू शकता. तर मिक्सरमधून बारीक करून छान पीठ करून घेतलं याचं. तर त्यामध्ये मी आल्याचे म्हणजे अद्रकचे तुकडे टाकले, कांदा टाकला, पातीचा कांदा टाकला, पातीचा लसूण, कोथिंबीर, हिंग, ओवा, कलोंजी, तिखट, मीठ, लोणचं आणि सरसोचं तेल टाकायचं आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नॉर्मल तेल टाकलं तरी चालते, पण जनरली यामध्ये सरसोचं तेलच वापरलं जातं. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि बघायचं की बाइंडिंग येते का, कारण मग बाइंडिंग येत असेल तर तुम्हाला भरायला प्रॉब्लेम नाही येणार लिट्टीमध्ये, आणि नसेल येत बाइंडिंग तर थोडंसं तेल अजून वाढवा, म्हणजे बाइंडिंग छान येऊन जाईल. तर आपलं फिलिंग जे आहे ते रेडी आहे. त्यानंतर आपले वांगे भाजून होते तर मी छान साली काढून घेतल्या आणि बटाटं, टमाटे, लसूण, हिरवी मिरची सगळं व्यवस्थित मॅश केलं. त्यामध्ये पातीचा कांदा, नॉर्मल कांदा, पातीचा लसूण टाकला, कोथिंबीर, तिखट, मीठ, त्यानंतर सरसोचं तेल टाकलं आणि इथे मी लिंबू पिळलेला आहे. आता तुम्ही लिट्टीच्या फिलिंगमध्ये देखील लिंबू पिळू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. थोडंसं आंबटची चव येते. आता याला मला थोडासा चुलीवरचा फील द्यायचा होता म्हणून मी बगारणी दिली, म्हणजे स्मोकी फ्लेवर येण्यासाठी कोळशाची स्मोक दिलेली आहे. त्यानंतर आपण जो आटा भिजून ठेवलेला होता त्याचा छानपैकी मी एक छोटासा गोळा घेणार आहे आणि तो असा मस्तपैकी खोल करणार आहे आणि पातळ करायचा आहे जेणेकरून तो लवकर भाजला जाईल. आणि मस्तपैकी याचा एक मूठ बांधून मी फिलिंग अशा पद्धतीने गोळा करून घेणार. छान तो बॉल जो आहे तो आपल्याला लिट्टीमध्ये असा भरायचा आहे आणि ही पूर्णपणे त्याचा असा गोळा बनवून घेणार आहे मी. बघितलं, बस असा बॉल रेडी झालेला आहे. आता तो बॉल रेडी झाल्यानंतर त्याला असं वरून हलकंसं प्रेस करणार म्हणजे त्याला टिक्कीचा शेप येईल. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या लिट्टी ज्या आहे ते बनवून घेतलेल्या आहे. आणि इथे मी तवा आणि पॅन देखील भाजण्यासाठी ठेवला आहे. त्यावर मी अशी लिट्टी ठेवणार आणि एक कढई झाकण ठेवलेली आहे आणि पॅनमध्ये मी पॅनचं झाकण ठेवलं आहे. 5-1 मिनिटानंतर बघणार, लगेच भाजल्या जातात. तर याला पलटी करणार आणि दुसऱ्या साईडने देखील असंच भाजून घेणार आहे. दोन्ही गॅसवरच्या मी लिट्टी ज्या आहे ते पलटी करून मस्तपैकी त्याला झाकण ठेवून दुसऱ्या साईडने होऊ देणार. तोपर्यंत मी ती चटणी बनवत आहे. तर त्यासाठी मी पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि लिंबू घेतलेला आहे. जिरं, मीठ हे सगळं एकत्र एका मिक्सरच्या भांड्यात टाकणार आणि छान याला बारीक करणार. थोडंसं मी यामध्ये पाणी देखील टाकलेलं आहे. व्यवस्थित आपली छान अशी पुदिना आणि कोथिंबीरची चटणी रेडी झालेली आहे आणि आपले इथे लिट्टी देखील भाजून झालेल्या आहे. आता ज्या कडेनी राहिलेल्या भाजायच्या त्या मी अशा पद्धतीने गॅसवर हाय फ्लेम करून भाजून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्या लिट्टी ज्या आहे त्या आपल्याला छान भाजून घ्यायच्या आहे. सगळ्या लिट्टी भाजून झालेल्या आहे. आता मी इथे लच्छा प्याज बनवत आहे. तर त्यासाठी मी कांद्याच्या छान चकत्या बनवून घेतल्या, त्यात मीठ, लिंबू, तिखट टाकलं आणि त्याला छान असं मिक्स करून घेतलं. लच्छा प्याज रेडी आहे. आपला चोखा देखील रेडी आहे. स्मोक मिक्स व्हावा म्हणून मी पुरं एकदा त्याला मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे मी बुंदी रायत्याची तयारी करत आहे. तर त्यासाठी मी दही घेतलं, त्यात मीठ, तिखट टाकलेलं आहे आणि त्याच्यात व्यवस्थित मिक्स करून घेणार. गुठळ्या निघाल्यानंतर त्यात पाणी टाकणार आणि परत एकदा छान मिक्स करून घेणार. गरम तेलामध्ये थोडंसं जिरं टाकलं आणि त्याच्यावर तडका दिला, बुंदी टाकली, थोडंसं कोथिंबीर टाकला आणि आपला हा बुंदी रायता एकदम रेडी झालेला आहे. तर सगळं रेडी आहे. आता फक्त लिट्टी आपल्याला थोडीशी क्रश करायची आहे आणि ती तुपातून काढून घ्यायची आहे. म्हणजे आतमध्ये जे सत्तूचा आटा आहे त्यामध्ये छान तूप घुसेल आणि ते मस्तपैकी मॉइश्चर येईल त्याच्यामध्ये अजून आणि ते अजून टेस्टी लागेल. आता सगळ्या गोष्टी रेडी झालेल्या आहे. छान प्लेटिंग करून घेणार. रायता, लिट्टी चोखा, लच्छा प्याज, गॅसवर ज्या भाजल्या होत्या त्या हिरव्या मिरच्या, पुदिन्याची चटणी, छान सगळं सर्व करून प्लेट रेडी झालेली आहे. आता छान याच्यावर ताव मारायचा आहे.
आता ही लिट्टी जी आहे ती खाताना तुम्ही फोडल्यानंतर आतमध्ये तुम्हाला हवं तर तुम्ही तुपाची धार देखील सोडू शकता, त्याच्याने अजून टेस्टी लागेल. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटते ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.